अरे तू काय म्हणतो, गाडी घ्यायला मी हप्ता दिलं, मी पैसे दिलं, तू एक तर हप्ता भरलेलं दाखव तुझ्या पदरनं. आणि तू डाऊन पेमेंट भरताना तू किती भरलं ह्याची मला तू स्लिप दे, तू पुरावा दे. अरे मी सगळं भरलंय म्हणतो काय म्या केलं या, म्या पैसे भरले तर माझं निम पैसे दे. कशाच रे तुझं निम पैसे? आ तुला सोकलाय की चांगला, आणि पैसा पैसा करून शिवशील एक दिवशी. लय बिन पैसे मोह चांगला नसतो. शहरात हाणलं ते हाणलं पैसे, आणि आता म्हणतो काय मला गाडी गाडी तुला घे आणि निम पैसे दे. सोकलायच की चांगला, एक रुपया देणार नाही तुला आणि गाडी पण देणार नाही. हाय तू माझी गा माझी गाडी माझ्या नावा करून दे, आणि जरी नाही दिली तरी मी गाडी सोडत नसतो. तुझा कुठला जागीरदार यायचा ते येऊ दे. पैसा मी भरलाय, माझ्याकडे स्लिप आहे त्या, कॅश भरलेलं पैसे आहेत आपल्याकडं, स्लिप आहे त्याच्या. आणि गाडीचा हप्ता तुझ्या नावावर कटून जातोय तर महिन्या महिन्याला तुझ्या नावावर पैसे टाकतोय. गाडीचा हप्त्याचे पैसे तुझ्या नावावर महिन्या महिन्याला टाकतोय, तेव्हा तुझ्या अकाउंटवरनं कटून जाते. बराच येडा झालाय मग ना. बायको सांगल तसं फुलवून बोलतोय. अरे एक दिवशी त्याच बायकोच ऐकून तू आणाला मागून रडणार. आताच लागलाय रडायला. दहा रुपये किलो बटाटे होती, आणता की आता जाऊन. आता माळव्यासाठी लागलाच ताटायला. आताच तुमच्या दोघाची गोमशी व्हायला लागली आहे. अ नमस्कार.
दीदी आहे ना, इथली शाळेत आहे आमच्या.
तुला वाटतं काय माझ्या मी म्हणाल तसं सगळी करतील. शेळ्याचं पैसे घेतलं, एक रुपया मी बोललो नाही तुला, एक शब्द तुला बोललो नाही. जाऊ दे म्हणलं की तुला मागितलं सुद्धा नाही आणि मागणार पण नाही तुला. पण तू जर शेळ्याच्या पैशाला सूट दिली म्हणून तू जर असं गाडीत तर ह्याच्यात जर कुसपाट घाला गेला तुला बिलकुल भेटणार नाही. स्वतःची बुद्धी जरा वापर, दुसऱ्या सांगण्यावर करत जाऊ नकोस. नाही दुसऱ्या सांगण्यावर जर केलं भाकर मिळणार नाही भाकर. इतकं पण बायकोच्या ऐकण्यात जाऊ नये. अरे तीच बायको तुला एक दिवशी ही करल, उठ म्हणाल तर तुला उठा लागल, बस म्हणाल तर बसावं लागल. आताच तुला लागली तशी करायला. बघ डापारती आताच तुला लागला सांगायला.
तुझी तू आपला सुखी राहा, पण मला काय टेन्शन देऊ नको. तुला आत्ता सांगतोय, तू काय गाडीला पैसे भरले नाही तर तू काय कुठला हप्ता भरला नाही, मी भरतोय हप्ता ही सगळं, त्यामुळं मी काय तुला देणार नाही. उलट तूच प्रेमानं गोडी आणते मला, माझी गाडी माझ्या नावावर करून दे. तुला आत्ता सांगणार माझं, नसेल तर या गाडीचा विषय सोडून दे. गाडी गाडी करायची नाही. पंधरा दिवस मी शांत बसलो नव्हतो. रोज फायली करा इकडं तिकडं, लोनच्या फायली करायला इकडं तिकडं. अरे तुझ्या नावावर एकट्या लोन होईना म्हणून सगळ्या नावावर मिळून केलं, विसरलास का? आणि तुझ्या नावावर का कशासाठी केलं? तू चांगला वागशील, चांगला राहशील, तुझ्या मनाला वाटू नये की मी स्वार्थ साधला. अरे माझ्या नावावर केली असती म्हणजे तू उड्या हाणला असतास, म्हणून मी मुद्दाम तुझ्या नावावर केली. तुला वाटू नये मी स्वार्थ साधतोय, भाव व्हायला राहू नये म्हणून. तर तू करायचं ते केलं, शेवटी तू केलं नाही रे, तुझ्या बायकोनं करायला लावलं. तू एवढ्या अंगच्या बुद्धीचा पोरगा नाही, मला चांगलं माहित आहे. मी आज तुला तीस ते तीस वर्ष झालं ओळखतोय तुला. तू अंगच्या बुद्धीचा नाही, तुला शिकवलंय, बायकोनं शिकवलं ते शिकवलंय, पण दुसऱ्याने पण शिकवलंय. पण कधी पण झालं तर स्वतःच्या बुद्धीनं वागायचं असतं. लोकांनी उडी टाक म्हणलं म्हणून टाकायचं नसतं, एवढं लक्षात ठेव. आता तुला कळेल किती परपंचाला किती लागतंय किती नाही, हे आता तुला कळेल र. बटाटे दहा रुपये किलो आहे ती, कसा आहे भाजीपाला ही, हे आता तुला कळेल. आजपर्यंत तुला वाटत होतं सगळं फुकाट आहे. कसं आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, एवढं लक्षात ठेव. आता तुला चांगली अद्दल घडल. लगा गुन्ह्या गोविंदानं लगा मी घर चालवलं. आठ दिवसाला तुला मटण आणून घालत होतो. मी म्हणत नाही तुझ्यासाठी आणून घालत होतो, सगळ्या फॅमिलीला घालत होतो, मी पण खात होतो. पण तू चांगलं केलं नाही रे, त्याचा पश्चाताप मला होणार नाही, फक्त तुला पश्चाताप होणार, एवढं लक्षात ठेव. हाय तर ऐंशी हजार नीट सांभाळून राख. नाही असं जर खा बायको म्हणाल बायको म्हणाल ही आणा ती आणा, असा आणा जर मागं लावला ना तुला सारखा बायकोनं, ऐंशी हजार आठ दिवसात खलास होते, एवढं लक्षात ठेव. शेवटी तुझी तुला कळलं पाहिजे होतं कसं राहायचं, कोणाचं ऐकायचं. पण तुझी ते ऐकण्याची मनस्थिती नव्हती. माझा बी इलाज चालला ना त्यात.
महागाई काय आहे ही तुला कळेल लवकरच. अरे मी एकदा तुझ्या पोरासनी सफरचंद, केळ, मोसंबी, काजू बदाम आणत होतो. तू आता पेप्सी आणायला लागला. एवढा दिवस आत्ताच तुझा पंधरा दिवसात तुझा आठ दिवसात दिवस हे झालं. पेप्सी आणायला लागला, पेप्स्या. ह्याच्यावर ओळखून जा. मला म्हणलास दहा रुपये किलो बटाटे येते, लय आखरीत बोलला रे. आता तू खातोय का बटाटे आणून? खा की. दहा रुपये किलो आहे का पन्नास नाही का चाळीस नाही ती कळेल तुला. घराला पैसे मी सिमेंटला ह्याला मारायला फोन पे मारलं, हिस्ट्री खराब आहे म्हणला, ती चुकीची आहे हिस्ट्री म्हणला, खोटी असते फोन पेची हिस्ट्री चुकीची असते, हिस्ट्री चुकीची असते का? हा अरे जरा तर माणूस म्हणून वागाय शिक. तो किती जरी बोंबालला तर तुला गाडी भेटणार नाही, किती बिन ताकद लावतो. मला कोणी काय म्हणायचं म्हणू दी, गाडी मी देणार नाही, माझी गाडी माझ्या नावावर करून दे. तुला आता गोडीत सांगणार आहे माझं, गोडीत जर चांगल्या मनात जाशील तर उद्याच्या उद्या माझी गाडी माझ्या नावावर करून देशील, एवढं लक्षात ठेव. गाडीला काय तू एक रुपया खर्च केलेला नाही, त्यामुळं माझी वस्तू माझ्या नावावर करून दे. तुला हात जोडून विनंती आहे बाबा, तुला सांगतोय. मला काय तू जास्त मला तुझ्या तुझ्या संग भांडायचं नाही, तुझी तू सुखात राहा आणि तू काय मला त्रास देऊ नको, तुला आत्ताच सांगणार. फक्त माझी वस्तू माझ्या नावावर करून दे. बरं झालं तू लवकर गाडीचा विषय काढला ते. आणि तुझी बायको तुझी तू आवर, तुला सांगणार आहे, गाडीच्या आडवं यायचं नाही. बायकोला स्पष्ट शब्दात सांग, मला तिनं बोलायचा संबंध नाही, ती कोण नाही माझी, त्यामुळं तिचा बोलायचा मला काही संबंध नाही, कळलं का? मग तुम्ही गाडीत कधी दोन तास बसलो, तुला काय बसू नको म्हणलो तो, अरे तुला उलट्या होते त्या, मी काय करू?